ये यूनिफॉर्म में टीचिंग बहुत डांटती है सर.
अच्छा, ये वही यूनिफॉर्म मतलब है.
हाँ, सिर्फ सरकारी जगह, सिर्फ सरकारी जगह.
ठीक आहे. आपल्याला अ, परवा तक्रार मिळाली होती जी एक मुलगी होती ती अल्पवयीन, ती शाळेत जात असताना एक एकवीस वर्षीय एक युवक आहे त्या परिसरातला, त्याने तिचा जवळ येऊन मोबाईल वगैरे देण्याचा प्रयत्न केला आणि पहिल्या दिवशी ही घटना पोलिसांना रिपोर्ट झाली नाही आणि दुसऱ्या दिवशी पण त्याने सेम काहीतरी त्याला रस्त्यामध्ये अडवले वगैरे. तर दुसऱ्या दिवशी तिने ही घटना जाऊन शाळेत सांगितली आणि त्यांनी मग आपल्याला तात्काळ माहिती दिली. आपण तात्काळ विनयभंग आणि मुलगी अल्पवयीन असल्यामुळे पोक्सोचा गुन्हा दाखल केला, आरोपीला ताब्यात घेतले आणि त्याला अटक पण केली आहे. तर याच्याविरुद्ध आपण आता अ, पुढची लिगल कारवाई करणार आहोत आणि पोक्सो आणि विनयभंगाचा गंभीर गुन्हा असल्यामुळे त्याला कोणत्या प्रकारे बेल मिळणार नाही आणि कठोर त्याला शासन होईल हे आपण काळजी करत आहोत. आणि त्याचप्रकारे आता आपल्या जिल्ह्यातील दामिनी पथक आहे, ज्या पोलीस दिदी आहे त्यासुद्धा आता सर्व हॉस्टेल्स, काळा कॉलेज, शाळा तिथे जाऊन व्हिजिट करत आहेत आणि सर्व मुलींशी इंटरॅक्ट करत आहेत, जेणेकरून त्यांना असा कोणी व्यक्ती त्रास देत असेल आणि त्या पुढे येऊन धजावत नसेल तक्रार द्यायला तर आपल्या पोलीस दिदी आणि दामिनी पथक यांच्या माध्यमातून ते आपल्याला पुढे तक्रार देतील. तर आप आमचं हेच सांगणं असेल की जिल्ह्यातले जे काही स्कूल्स आहे, कॉलेजेस आहेत, तिथले जे काही टीचर्स आहेत, मुख्याध्यापक आहे, की आपल्याकडे जर अशी काही घटना रिपोर्ट होत असेल, आपल्या विद्यार्थ्यांनी आपल्याला अशा घटना सांगत असेल तर इमिजिएटली ते आम्हाला कळवाव्यात. आपण ते आपल्या स्तरावर त्यात दडपू नयेत, तेवढीच आमची विनंती राहील. आम्ही पण आमच्या स्तरावर ते जागरूकता करून ते माहिती काढत आहोत. त्याच्यामध्ये आपल्या इथे डुग्गीपार पोलीस स्टेशनमध्ये एक अ, गुन्हा दाखल झाला आहे. त्याच्यामध्ये आपल्या पोलिसांना एक गुप्त माहिती मिळाली होती की एक इसम आहे तो औरंगाबाद येथे किंवा इतर ठिकाणी पोलीस भरतीमध्ये लावून देतो असे आमिष देऊन त्या नागरिकांना पैसे मागत होता. तर इमिजिएटली त्याला आपल्याला माहिती मिळाली, त्याला आपण ट्रेस केली आणि त्याची झडती घेतली असता त्याच्या बॅगमध्ये आपल्याला काही पोलीसचा युनिफॉर्म, वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे ओळखपत्र, काही शिक्के वगैरे आढळून आलं. त्याला आपण इंट्रॉगेशन केले असता त्याने ते कबुली दिले की तो असे खोटे आमिष दाखवत्या लोकांना की पोलीस भरतीमध्ये लावून देतो आणि त्याचे पैसे उकळत आहे.
तर आपण तात्काळ त्याला गुन्हा दाखल केला आहे, त्याच्यामध्ये चिटिंग आणि इम्पर्सोनेशनचा, आणि त्याला अटक केली आहे. तर सदर व्यक्ती हा मूळचा साकोली भंडारा जिल्ह्यातील रहिवासी आहे. त्याचे नाव विलास गणवीर असे आहे. पासष्ट वर्षे त्याचे वय आहे आणि त्याची थोडी आपण अजून माहिती काढली असता त्याच्यावर इतर जिल्ह्यात पण म्हणजे चंद्रपूर भंडारा जिल्ह्यात पण असे काही गुन्हे दाखल आहे. तर एकंदरीत असं भरतीचे खोटे आमिष दाखवून फसवणूक करणारा व्यक्ती दिसत आहे. तर बाकी आता सगळं त्याच्या इतर गुन्ह्यांची पण आपण माहिती घेत आहोत आणि जनतेला पण आम्ही याचे प्रेस नोटमार्फत आवाहन केलं की अशा काही इतर व्यक्तींकडून ज्याने पैसे वगैरे घेतले असेल भरतीच्या नावाखाली करतात त्यांनी पण पुढे यावं आणि आपल्याला माहिती द्यावी. तर त्या संदर्भात पण आपण कायदेशीर कारवाई करू. याची सध्या तरी काही डायरेक्ट भरतीमध्ये त्याचं काही कनेक्शन अडवून अडवून आलेलं नाही आहे. फक्त त्याचा तरी खोटं बोलून भूलथापा देऊन तो लोकांना फसवत होता असं दिसून आलं आहे. तर आता पुढचा आपला तपास अजून त्यामध्ये सुरू आहे. त्याचे मोबाईलचे कॉल रेकॉर्ड्स वगैरे, त्याचा मोबाईलचा डेटा ते काढून आपण तसं काय आपल्याला आढळल्यास ते पण आपण बॅकग्राऊंडमध्ये एक त्याचं वय बघितलं तर तो एक ज्येष्ठ नागरिकच आहे आणि थोडा क्रिमिनल बॅकग्राऊंडच दिसतं त्याचे इतर जे गुन्हे आपण बघितले तर युज्युअली असा काही त्याचा व्यवसाय वगैरे स्पेसिफिक नाही आहे काही, तर याच्यामध्येच तो इन्वॉल्ड दिसत आहे अशा कारनाम्यांमध्ये. आणि फसवणुकीसंदर्भातच गुन्हे दाखल आहेत. तर आपण त्याचा पूर्ण आता Crime चार्ट वगैरे तयार करणार आहोत आणि तत्कालीन तिथले जे गुन्हे दाखल आहेत त्यांना पण आपण पत्रव्यवहार करणार आहोत की इथे पण असा गुन्हा दाखल झाला आहे, जेणेकरून सगळीकडे एक याविषयी एक जागरूकता यावी आणि इतर ठिकाणी पण गुन्ह्यांना प्रतिबंध व्हावा. आपण ते माहिती पाठवणार आहोत त्यांना.